नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरती Tula Japnar Aahe ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेमध्ये आपल्याला सर्व तगडे स्टार कास्ट पाहायला मिळत आहे. मात्र या मालिकेमध्ये अथर्व हे पात्र प्रेक्षकांचे विशेष लक्ष वेधून घेताना दिसत आहे. चला तर मग पाहूया अथर्वाची खरी जीवन कहाणी. अथर्वाचे खरे नाव आहे नीरज गोस्वामी असे आहे. तो मूळचा भोपाळ, मध्य प्रदेश येथील आहे. तो दोन हजार पंचवीस नुसार बत्तीस वर्षाचा आहे. त्याचबरोबर नीरज हा ग्रॅज्युएट असून त्याने आपले ग्रॅज्युएशन भोपाळमधूनच पूर्ण केले आहे. त्याचबरोबर नीरजला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. त्यामुळे त्याने कॉलेजमध्येच असताना अनेक नाटकांमध्ये व गॅदरिंगमध्ये विशेष भूमिका साकारल्या आहेत. तो मूळचा हिंदी भाषिक आहे. त्याने आपल्या करिअरची सुरुवात हिंदी मालिकेपासून केली. त्याचबरोबर नीरजने हॉलिवूड चित्रपटांमध्ये सुद्धा भूमिका साकारल्या आहेत. नीरजने आजपर्यंत मराठी मालिका, हिंदी मालिका, चित्रपट अशा तिहेरी माध्यमातून भूमिका साकारल्या आहेत. नीरज हा पहिले आपल्याला झी मराठीवरील सारक तिच्यासाठी या मालिकेमध्ये दिसला होता आणि आता आपल्याला तो पुन्हा Tula Japnar Aahe या मालिकेमध्ये अथर्वची भूमिका साकारताना दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला Tula Japnar Aahe या मालिकेतील अथर्व म्हणजेच अभिनेता नीरज गोस्वामी याची भूमिका कशी वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.